नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हे सौंदडीचं झाड आहे आणि मी त्या झाडाजवळ मशीनद्वारे व नारळाद्वारे बोर पॉईंट दिला आहे, तरी मला 100% खात्री आहे की इथे बोरला 100% पाणी लागेल.
वासनीचा येल.
वासनीचा येल आणि सौंदड दोन्हीचा संगम.
सौंदड. या बोरचा त्रिवेणी संगम.
वासनीचा येल आणि
सौंदड.
सौंदड याचा संगम आपण त्या ठिकाणी मशीनद्वारे व
नारळ.
नारळद्वारे पाणी दिलेलं आहे, बोर पॉईंट. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुमच्या तिथे पहिला एक बोर पॉईंट दिला होता आणि आज दुसऱ्यांदा मी कमीत कमी 5 ते 6 वर्षाच्या बादेत
नमस्कार.
7-8 वर्ष पहिले झाले आलते तुम्ही.
7-8 वर्ष पहिले एक बोर पॉईंट दिलेला आहे.
पहिले नारळद्वारे पाणी दिलं. आता मशीन आणि नारळ यांनी
दोन्ही मिळून
त्या माध्यमातून.
दुई मिळून त्या माध्यमातून यांनी आम्हाला या सौंदडीच्या झाडाखाली पाणी दिलं आहे.
हां. आणि पहिलं पॉईंट कधी द्यायला तुम्हाला महाराजांना?
7-8 वर्ष झालं.
60 वर्ष अजून चालू आहे का?
हा, चालू आहे बरोबर.
आणि आज कशा साह्यानं द्याला? नारळाच्या आणि मशनीच्या साह्यानं
हा, नारळ आणि मसण्याची सहाय्य ना.
सौंदर्याच्या झाडाजवळ.
हा.
नाव सांगा तुमचं एकदा.
किसन तुळशीराम दंदाले.
किसन तुळशीराम दंदाले.
बातोड.
हां, भातोडी. चला, नमस्कार.